देशात होत असलेल्या महिला व लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या विरोधात चैतन्य संस्था प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा नवापूर येथील सिनियर कॉलेज जवळून मुख्य रस्त्यावरून बसस्थानक परिसरातून पायी चालत हातात फलक घेऊन तहसील कार्यालय येथे पोहोचला. मोर्चात शेकडो महिला सामील झाल्या होत्या. यावेळी बदलापूर येथील पीडितेला विनाविलंब न्याय मिळवून द्यावा व पश्चिम बंगाल येथील मृत पीडिता डॉक्टरचा परिवाराला देखील न्याय मिळावा व बलात्काऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, तसेच यापुढे असे महिलावरील लैंगिक अत्याचार सहन करणार नाही, लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा असे अपराध होणार नाहीत याची काळजी सरकारने घ्यावी. नवापूर आदिवासी बहुल तालुका आहे. येथे अनेक महिला मुली ग्रामीण भागातून शाळेत व नोकरीसाठी असे नेहमी प्रवास करत असतात. अशा वेळेस अशा घटना होऊ नये यासाठी प्रशासनाने वेळीच काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी महिलांनी दिला. मूकमोर्चा समाप्तीनंतर महिलांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले असून आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी मागणी केली आहे. निवेदन देताना चैतन्य संस्था नंदुरबार अधिकारी लोटन पेंढारकर, भूषण पेंढारे, ज्योती संस्थेचे सचिव रंजना पाडवी, दक्षा वसावे तसेच नांदनवर, सावरट, चिंचपाडा, लालबारी व नवापूर येथील असंख्य महिला उपस्थित होत्या. Satpuda Express News नवापूर, मुख्य संपादक सुनील गावित.
नमस्कार, मी चैतन्य प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ यामध्ये व्यवस्थापक म्हणून काम करते आहे. आमच्या संघामध्ये महिला बचत गटांवर काम चालतं, त्याच्यानंतर कला मैत्रीचं काम चालतं, महिला मदत केंद्र चालतं. परंतु आता जे आपल्या भारता भारतमध्ये जे घडतं आहे, जसं बदलापूरमध्ये शाळकरी मुलींवर अन्याय झालेले आहेत, बलात्कार झालेले आहेत, त्यांना अजूनही शिक्षा मिळालेली नाही आहे. त्याच्यानंतर कलकत्त्यामध्ये आपल्या लेडी डॉक्टरवर अत्याचार झालेला आहे, त्या संदर्भात पण अजूनही सरकारने काहीही केलेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने आम्ही आमच्या सगळ्या महिला बचत गटातल्या जेवढ्या पण महिला होत्या तेवढ्यांनी मिळून आणि आमच्या संस्थेने पाठिंबा दिला. तर त्या हिशोबाने की आपण एक रॅली नवापूर तालुक्यामध्ये काढावी म्हणून आम्ही रॅली काढलेली आहे. हे लवकर नाही झालं तर आम्ही पुढे आक्रोशी मोर्चा पण काढू, हे मी आवाहन करते.
आजच्या तुमच्या आंदोलनाचं नेमकं कारण काय?
आजचं आमचं आंदोलनाचं कारण असं होतं की आज तिकडे झालेलं आहे तर उद्या आमचाही इकडे जो नवापूर तालुका आहे हा आदिवासी तालुका आहे आणि इकडेही होऊ शकतं. आज आमच्या गावागावातल्या खेड्याखेड्यांवरच्या मुली शाळेमध्ये येत आहे, बाजारात येत आहे, सगळ्याच ठिकाणी मुली फिरत आहेत, पण त्या सुरक्षित आहे की नाही याची आम्हाला शंका आहे. कारण मुली आहे, महिला आहे, आता महिला पण बाहेर कामासाठी बाहेर निघतात, तर त्या पण सुरक्षित आहे की नाही या संदर्भात आम्हाला नक्कीच खूप म्हणजे दुःख वाटतं आहे. म्हणून आम्ही की आज तिकडे झालेलं आहे तर इकडेही घडू शकतं, म्हणून आम्ही त्याला बंदी घालावी यासाठी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला होता.